सिल्लोड तालुक्यातील घटांब्री येथे विद्युत वितरण कार्यालयात कार्यरत नूर मोहम्मद बेमरोट यांनी घटांब्री गावातील नागरिकांकडून सौर पंप योजनेसाठी सर्वे करण्याच्या नावाखाली पैसे घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणावर केंद्रीय ग्राहक संरक्षण समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष पंडित यांनी उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्याकडे नूर मोहम्मद बेमरोट यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सात दिवसाची मुदत देण्यात आली आहे. जर वेळेत कारवाई नाही झाली तर घटांब्री गावाच्या पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्या करण्याचा इशारा संतोष पंडित यांनी उपविभागीय विद्युत अधिकाऱ्यांना दिला आहे.
नमस्कार, मी संतोष पंडित, घटांब्री गावाचा एक शेतकरी आहे, नागरिक आहे आणि माझ्या गावामध्ये आज रोजी शेकडो सोलर पंप या घटांब्री गावामध्ये फिटिंग केले आहे, कोणाचे सर्वे चालू आहे. परंतु घटांब्री गावामध्ये कार्यरत असलेला नूर मोहम्मद हा झिरो वायरमन कार्यरत आहे आणि त्यांनी भरमसाठ असा सर्वेसाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक सर्वेचे दोन दोन तीन तीन हजार रुपये शेतकऱ्याकडून उकळण्याचा प्रकार या ठिकाणी धक्कादायक आहे. मी स्वतः त्याला चार हजार रुपये त्याच्या फोनपेला देऊन सर्वे केलेला आहे. तो राजकीय दबाव टाकतो माणसावर, धौस मारतो. कोणत्याही वायरमनला मी तुमच्या शेतात सर्वेसाठी येऊ देणार नाही. तसाच घटांब्री गावाला त्याच्याबरोबर वायरमन चंडोलसुद्धा देखील आहे, परंतु त्यांना फोन केला की बा साहेब सर्वेसाठी या, तर ते सरळ सांगता की तुमच्या गावामध्ये झिरो वायरमन आहे, त्यांच्याकडून सर्वे करून घ्या, अशी त्यांचीही भाषा होती. आणि यांना सांगितल्याच्या नंतर हे लोकांकडून भरमसाठ पैसा घेऊन अशा पद्धतीनं भ्रष्टाचारी आहे आणि लोकांना त्रास देतो. आणि या ठिकाणी सोलर प्लॅनच्या सर्वेसाठी दोन दोन चार चार हजार रुपये लोकांकडून हा झिरो वायरमन पैसे उकळण्याचं काम करतो. त्याच संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांची निलंबनाची मागणी केलेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सात दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर त्यांनी त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेतली नाही तर मी घटांब्री गावाची पाणी पुरवठा करणारी टाकी या टाकीवर चढून समक्ष गावकऱ्यांना साक्षी घेऊन त्या ठिकाणी मी उडी घेऊन आत्महत्या करणार आहे. आणि याचा सहज जबाबदार झिरो वायरमन आणि वरिष्ठ त्यांच्या विभागाचे वरिष्ठ अधिकारी हे असतील, अशी मी या ठिकाणी सर्व मीडियाला या व्हिडिओद्वारे या प्रतिक्रियाद्वारे सांगत आहे. जय हिंद, जय Maharashtra.
Santosh Pandit, star Maharashtra news, Sillod.